आज मी पालकाच्या पानांची भजी बनवलेली आहेत. अगदी खमंग आणि खुसखुशीतही भजी झालेली होती. तर अगदी कमी वेळेत आणि साहित्यही याला जास्त लागत नाही. तर चला मग ही खमंग खुसखुशीत अशी पालकाच्या पानांची भजी कशी करायची ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी कशी करायची ते बघू. इथे मी एक जुडी पालक घेतलेली आहे. पालकाची पानं शक्यतो मोठीच घ्यायची, पण माझ्याकडे मोठी पानं नव्हती तर मी अशी मध्यम पानं घेतलेली आहेत. पण मोठी पानं असतील तर भजी बनवायला खूप सोपं जातं. तर मी पानं आहे ती स्वच्छ धुवून आणि अशा चाळणीमध्ये निथळत ठेवलेली होती, जेणेकरून याच्यातलं पाणी सगळं निघून जाईल. तर भजी करण्यासाठी इथे मी एक वाटीला थोडंसं कमी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, चणा डाळीचं. तर याच्यामध्ये आता एक दोन चमचे पोहे खायचा जो चमचा असतो त्याने दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. दोन चमचे भरून पीठ घेतलेलं होतं. पाव चमचा हिंग पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा ओवा, ओवा आणि हिंग पावडर मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने घेतलेले आहे. तो ओवा हातावरती थोडासा चोळून पिठामध्ये घालायचा आहे, जेणेकरून त्याचा स्वाद छान येतो. तर भाजीला जे आम्ही रोज तिखट वापरतो ते तिखट घातलेलं आहे अर्धा चमचा. भाजलेली धन्याची आणि जिऱ्याची पावडर अर्धा अर्धा चमचा घातलेली आहे. चवीपुरतं बारीक मीठ घालायचं आहे. धने जिरे पावडर पूर्णतः ऑप्शनल आहेत आणि तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी हिरव्या मिरच्या वाटून घातल्या तरी चालतील किंवा थोडासा लसूणही ठेचून घातला तरी चालेल. पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आता हे पीठ थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवायला मी तर एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे. तर आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आहे ते सरसरीत असं भिजवून घेतलेलं आहे. आणखी थोडं घट्ट वाटत आहे पीठ तर थोडंसं पाणी घालून आता हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. पानं पालकाची पानं आहे ती या पिठामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित अशी उचलता येतील इतपत याला पातळ करायचं आहे. खूप जास्तही पातळ करायचं नाही किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही. खूप घट्ट ठेवलं तर पानं उचलताना फाटतील, म्हणून हलकंसं असं पातळ ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पीठ भिजवून घ्या. पीठ भिजवून झालेलं आहे. तर आपल्याला इतकं पीठ भिजवून घेण्यासाठी अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. पीठ भिजवून झालेलं आहे. तर मी लगेच आता भजी करायला घेणार आहे. तर खोलगट अशी कढई ठेवलेली आहे. तर तुम्ही पसरट कढई ठेवली तरी चालेल, पण मी खोलगट कढई घेतलेली आहे. पसरट कढई ठेवली की एकाच वेळी जास्तीत जास्त भजिया तेलामध्ये सोडता येतात, पण मी खोलगट कढई ठेवलेली आहे आणि याच्यात तेल घातलेलं आहे. तेल गरम होत आले की या पिठामध्ये पानं बुडवायची आहेत. एक एक पान घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने पिठामध्ये व्यवस्थित असं डीप करून घ्यायचं आहे आणि हलक्या हातानं असं वर उचलायचं आणि पीठ आहे ते झाडून घ्यायचं, जेणेकरून एक्स्ट्रा जे पीठ लागलेलं असतं पानांना ते निघेल. आणि असं करून हे पीठ पानं आहे ते या तेलामध्ये सोडायचे आहेत.
कढई जितकी बसतील तितकी पानं या पिठामध्ये बुडवायची आहेत आणि कढईमध्ये अलगद अशी सोडायची आहेत. तर माझी कढई लहान आहे तर मी जास्त पानं घालणार नाही, तर मोठी मोठी तीन पानं घातलेली आहेत. कढई जर जास्त पसरट असेल तर बसतील तितकी पानं घालायची. मी आता पहिल्यांदा तरी तीनच घातलेली आहेत. मी तीन पानं घातल्यानंतर आता थोडा वेळ मोठ्या आचेवरच ही पानं आहे ती एक पंधरा वीस सेकंद तळून घेतलेली होती. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता पानांच्या कडेनी थोडंसं असं सुकलेलं दिसत आहे, म्हणजे खालची बाजू आहे ती पानांची कडक झालेली आहे किंवा थोडीशी भाजलेली आहे. तर याला आपण पलटवून घेऊया. सगळी पानं अशा प्रकारे पलटवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पानांची खालची बाजू होती ती पूर्णतः तळून झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. हे भजी तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि अतिशय कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. मोठी पानं असतील तर दिसायलाही छान दिसतात आणि तेलामध्ये सोडायलाही खूप सोपं जातं. दोन्ही बाजूनी भजी व्यवस्थित असे तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता खूपच खमंग आणि खुसखुशीत असे हे भजी झालेले दिसत आहेत. हे भजी तळायला खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात. तर अशा प्रकारे सर्व भजी मी करून घेणार आहे. अजून थोडी पानं शिल्लक आहेत तर मी ही पानं आहे ती कट करून घेणार आहे आणि कट केलेल्या पानांची भजी करणार आहे. तर यासाठी पीठ ही कमी पडलेलं आहे, तर आणखी थोडं पीठ मगाच्यासारखंच मी भिजवून घेतलेलं आहे. थोडंसं तांदळाचं पीठ आणि बेसनाचं पीठ आणि इतर मसाले घालून हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यात आता कट केलेली पालकाची पानं घातलेली आहेत आणि आपण कांदा कांदा भजी जसं करतो त्याप्रमाणे हे आता भजी करून घेणार आहे. तर गॅसवरती कढईत परत आता हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यात आता कांदा भज्याप्रमाणे ही भजी घालायची आहेत. अशी पसरवून घालायची जेणेकरून ते अतिशय कुरकुरीत होतात आणि पटकन तळली जातात. तर आता बुडबुडे खूप दिसत आहेत, तर भजी तळत आले की हे तेलाचे बुडबुडे आहेत ते कमी होतात. अगदी थोड्या वेळातच हे भजी तळले जातात. भजी आणखी थोडा वेळ तळून घ्यायची आहेत. तर पूर्णतः भजी तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता फेससुद्धा पूर्णतः कमी झालेला आहे. तर आता ही भजी काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही भजी करून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि पटकन होतात. अतिशय खमंग खुसखुशीत आणि तेलकट अजिबात ही भजी होत नाही. तर अशा प्रकारे भजी नक्की करून बघा. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.